मुंबई महापालिका निवडणुकीला uddhav thackeray, raj thackeray आता एकत्र सामोरे गेल्यास उद्धव सेनेच्या ताब्यामध्ये असणारी महापालिका आपल्याकडे खेचण्याचे लक्ष्य भाजपला सहज साध्य होणार नाही. सतराच्या निवडणुकीमध्ये एकसंध शिवसेनेनं चौ चौऱ्याऐंशी जागा तर मनसेनं सात जागा जिंकल्या होत्या. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये अमित आणि आदित्य ही चौथी पिढी एकत्र आल्यास महायुतीसमोर आव्हान उभं राहू शकतं. त्यामुळे भाजप आणि शिंदेंची चिंता आता वाढलेली आहे. राजसोबत असल्यास उद्धव सेनेसाठी बूस्टर डोस ठरेल असंही म्हटलं जात आहे. सतरामध्ये मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेनेनं जिंकलेल्या जागांवर आता आपण एक नजर टाकूया. शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा बा बारापासून ते भाजपच्या ब्याऐंशी जागा होत्या बारापासून, मनसेच्या सात जागा होत्या. शिवसेनेचा अठ्ठावीस पूर्णांक बत्तीस टक्के होता शेअर, तर भाजपचा सत्तावीस पूर्णांक बत्तीस, मनसेचा मात्र सात पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के होता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.